रायगडच्या लोकसभेच्या जागेवरून महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपमध्ये सुरू असलेल्या वादाला आता अखेर पूर्णविराम मिळालाय. रायगड लोकसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उमेदवारीची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी आज पुणे येथे केली आहे. त्यामुळे रायगड लोकसभा मतदारसंघात सलग तिसऱ्यांदा अनंत गीते विरुद्ध सुनील तटकरे असा सामना पाहायला मिळणार आहे.
पहिली रायगड लोकसभा मतदारसंघातनं तिथले उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सुनील तटकरेजी तिथं उमेदवारी महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लढवतील.
रायगड लोकसभा मतदारसंघाची 2008 मध्ये पुनर्रचना करण्यात आली आहे. यात रायगड जिल्ह्यातील 4 तर रत्नागिरी जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदारसंघांचा समावेश करण्यात आलाय. यात रायगडमधील अलिबाग, पेण, श्रीवर्धन, महाड तर रत्नागिरीतील गुहागर, दापोली या 6 मतदारसंघांचा समावेश आहे. 6 पैकी अलिबाग, महाड आणि दापोली हे 3 विधानसभा मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाच्या ताब्यात आहेत. श्रीवर्धन मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडे आहे, तर पेण मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आहे. गुहागरमध्ये शिवसेना ठाकरे गटाचं वर्चस्व आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत 2014च्या पराभवाचा वचपा काढत गेल्या निवडणुकीत अनंत गीते यांना पराभवाची धूळ चारली होती. 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी रायगडमधून उद्धव ठाकरे यांनी यापूर्वीच अनंत गीते यांच्या नावाची घोषणा केली होती. गीते यांनी प्रचाराला देखील सुरुवात केली आहे. त्यातच आता महायुतीकडून पुन्हा एकदा खासदार सुनील तटकरे यांनाच तिकीट दिल्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, रायगड.